हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे. अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ bell icon भी दबा दीजिए.
सर, आपलं Nile pratik या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण आज बामसेफच्या वतीने आयोजित कार्यकर्त्यांचा कौटुंबिक संवाद या कार्यक्रमासाठी संभाजीनगर औरंगाबादमध्ये उपस्थिती दर्शवलेली आहे. नेमकं काय सांगाल बामसेफच्या संदर्भामध्ये, बामसेफच्या कामाची पद्धत कशी आहे आणि आजची स्थिती काय सांगाल?
बघा, बामसेफ ही जवळजवळ आता सगळ्यांना माहीत आहे की एक कर्मचाऱ्यांचं संघटन आहे, पण हे कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाच्या संबंधानं जास्त निगडीत नाही आहे, तर समाजाचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या संबंधानं त्यांचा ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि बामसेफनी हे लिखित स्वरूपात दिलं आहे समाजाला की बाबासाहेबांच्या आंदोलनाचं जे ऑब्जेक्टिव्ह होतं तेच बामसेफचं ऑब्जेक्टिव्ह आहे. मग असं म्हटल्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा निर्माण होतो आपल्यासमोर की मग बाबासाहेबांच्या आंदोलनाचं काय ऑब्जेक्टिव्ह होतं? तर बाबासाहेबांच्या आंदोलनाचं ऑब्जेक्टिव्ह होतं की ह्या देशामध्ये सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय क्रांती झाली पाहिजे आणि असा समाज निर्माण केला पाहिजे ज्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय असेल. आणि हे तत्त्व बाबासाहेबांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं बामसेफचं ऑब्जेक्टिव्ह हे आहे की ह्या देशामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणणे आणणे आणि ते संविधानाच्या माध्यमातून घडवून आणणे, हे बेसिक काम आहे बामसेफचं. आता संविधानाच्या माध्यमातून जर तुम्हाला सामाजिक क्रांती घडवून आणायची असेल तर संविधानाने जी व्यवस्था दिली आहे त्याच्या व्यवस्थेमध्ये केलं पाहिजे. आणि संविधानामध्ये जी व्यवस्था दिलेली आहे ती आहे की ह्या देशामध्ये one man one vote one value हे जे तंत्र आहे, जे आता इलेक्शन होणार आहेत, आता डिक्लेअरही झाले, त्याच्या माध्यमातून लोकांनी आपल्या मताचं प्रदर्शन केलं पाहिजे आणि आपल्या मताचे प्रतिनिधी ह्या देशाच्या संसदेमध्ये आणि निरनिराळ्या राज्याच्या असेंब्लीजमध्ये निवडून पाठवले पाहिजेत, जेणेकरून राजकीय सत्तेचा उपयोग ह्या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक डेमोक्रेसी निर्माण करण्याकरता करता येईल. आणि म्हणून स राजकीय सत्तेशिवाय हे प्रश्न सुटू शकत नाही. याचं सविस्तर मी माझ्या भाषणामध्ये मांडणार आहे, पण तुमच्या इंटरव्ह्यूसाठी एवढा भाग पर्याप्त आहे असं मला वाटते, म्हणजे ह्या संबंधानं.
सर, आपण खापर.
मेमोरियल ट्रस्टचे चेअरमन आपण आहात, तर याचं कामकाज कशा पद्धतीने नेमकं सुरू आहे?
हो, बघा, आता खापर्डे मेमोरियल ट्रस्ट का बनवलं? कारण की जे आम्ही ऑब्जेक्टिव्ह बनवलेलं आहे ते हे देशामध्ये सामाजिक क्रांती निर्माण झाली पाहिजे. आता सामाजिक क्रांतीची जी रिक्वायरमेंट आहे त्याला दोन प्रकारचे रिसोर्सेस लागतात. एक ह्युमन रिसोर्सेस लागतात आणि एक फिनान्शियल रिसोर्सेस लागतात. आता ह्युमन रिसोर्सेस क्रिएट करायचे जर असले तर तुम्हाला ते ऑब्जेक्टिव्ह काय आहे, आंदोलन काय आहे, मग त्या आंदोलनासाठी आपल्याला काय काय करावं लागणार आहे, याच्यासाठी जे ह्युमन रिसोर्सेस तयार करायचे आहेत तर त्याच्यासाठी डी के खापर्डे मेमोरियल ट्रस्टच्या अंतर्गत नागपूरला पंचवीस एकर जमिनीवरती Rashtrapita Jyotiba Phule institute of social revolution याची बांधली आहे आणि एक हॉस्टेल पण बांधलेलं आहे. तिचे जवळजवळ एकोणीस कमरे आधी बांधले आणि आता दुसरे वरचे पहिल्या माळ्यावरचे एकोणीस कमरे आता जवळजवळ होत आहेत, त्याचं पेंटिंग सुरू आहे. हं तर हे या माझा तर वा वाटत होतं की पुढच्या महिन्यामध्ये किंवा खापर्डे साहेबांचा जेव्हा जन्मदिवस येतो मेमध्ये तेरा मेला, त्यावेळेस माझा असा विचार होता की त्याला त्याचं उद्घाटन करावं. पण आता इलेक्शनची प्रक्रिया सुरू झाली आणि मी सगळं त्याच्यात इन्व्हॉल्व राहील, तर ते त्याच्यानंतर करू. पण बेसिकली त्या इन्स्टिट्यूटमधून चळवळीला लागणारे ह्युमन रिसोर्सेस क्रिएट करणे हा त्याच्या मागचा एक प्रमुख उद्देश आहे. फायनान्शियल रिसोर्सेस जर आपण चळवळीला लागणारे आपला समाज जर स सप्लाय करू शकला नाही तरीही, कारण की ह्युमन रिसोर्सेस आपण आपल्या समाजातले तयार केले, त्यांना नॉलेजेबल बनवलं, त्यांना इन्फॉर्मेटिव्ह बनवलं, पण त्यांना तुम्हाला डेप्यूट करावं लागते पूर्ण देशामध्ये तशा पद्धतीचा विचार निर्माण करण्यासाठी. आणि तो विचार निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये माणसांना निराळ्या ठिकाणी पाठवावं लागते. जसं आज मी तिकडून इथे आलो, इथूनही खेड्यापाड्यांमध्ये तहसीलींमध्ये लोक गेले पाहिजेत. आणि जोपर्यंत चळवळीत किंवा संघटनेत त्या अनुपातमध्ये जर फायनान्शियल रिसोर्सेस नसले तर ते शक्य होत नाही. आणि त्याच्यामुळं अल्टिमेट सामाजिक क्रांतीचा ऑब्जेक्टिव्ह जर आपल्याला हासिल करायचं असेल तर ह्या समाजाने desired human resources and required financial resources दिले पाहिजेत. जर हा समाज त्यासाठी तयार झाला तर मला वाटते ह्या देशामध्ये सामाजिक क्रांती व्हायला काही जास्त वेळ लागणार नाही.
सर, बामसेफ आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कशा पद्धतीने काम करत आहे त्याबद्दल आपण काय
तेच मी सांगतो आहे की बामसेफने आपलं उद्दिष्ट जे सांगितलं तुम्हाला, हे उद्दिष्ट आहे. आता ते उद्दिष्ट जर आपल्याला हासिल करायचं असेल तर त्याच्याशी सुसंगत माणसं तयार करणे आहेत आणि म्हणून त्यांच्या ट्रेनिंग घेतल्या पाहिजेत. तर ऑल ओव्हर इंडियामध्ये कॅडर कॅम्प्स लावण्याची प्रक्रिया आहे, त्या विचाराचे माणसं तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्या जे कॅडर्स त्या माध्यमातून तयार होतात त्यांना पुन्हा तो विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना कामाला लावायचा आहे. ही बेसिकली वैचारिक चळवळ आहे. हं? आणि ह्या वैचारिक चळवळ ही निर्माण करण्याचा मागचा बेसिक मुद्दा आहे की जे बाबासाहेबांनी एकोणीसशे पंचावन्नला बी बी सीला एक इंटरव्ह्यू दिली आहे आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये बाबासाहेबांना हा प्रश्न विचारला, जसे आज तुम्ही मला काही प्रश्न विचारता आहात, तर तो ब्रिटिश जो जर्नलिस्ट होता त्यांनी बाबासाहेबांना प्रश्न विचारला की भारतामध्ये डेमोक्रेसी सक्सेसफुल होणार का? तर बाबासाहेबांनी त्याचं उत्तर दिलं, होणार नाही, भारतामध्ये डेमोक्रेसी सक्सेसफुल होणार नाही. मग त्यांना दुसरा प्रश्न विचारला की का होणार नाही? तर त्या प्रश्नाचं उत्तर देताना बाबासाहेब म्हणतात की ह्या देशाचा जो सामाजिक ढाचा आहे हा ह्या डेमोक्रेसीची जी रिक्वायरमेंट आहे त्याच्याशी कम्पॅटेबल नाही आहे, त्याच्याशी सुसंगत नाही आहे. ह्या देशाचा सामाजिक ढाचा हा गैरबराबरीवरती आधारित आहे आणि डेमोक्रेसीमध्ये बराबरीची व्यवस्था आहे. तर त्याच्यामुळं जोपर्यंत ह्या देशामध्ये सामाजिक गैरबराबरी आहे तोपर्यंत ह्या देशामध्ये डेमोक्रेसी सक्सेसफुल होऊ शकत नाही. पण आपण बाबासाहेबांचे फॉलोअर डेमोक्रेसीला मानतो आणि ह्या देशामध्ये डेमोक्रेसी खऱ्या अर्थानं नांदली पाहिजे असं आपलं म्हणणं आहे. पण डेमोक्रेसी ह्या देशामध्ये तेव्हाच नांदू शकते जेव्हा सामाजिक तानाबाना आपण तोडू. म्हणजे जी जाती व्यवस्था आहे, गरा गैरबराबरीची व्यवस्था आहे, ती व्यवस्था आपल्याला मोडकळीस आणावी लागणार आहे आणि त्याच्यासाठी जे प्रयत्न करावे लागणार आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि एवढं सोपं काम नाही आहे. कारण की ते साडेतीन हजार वर्षापूर्वीनं ते जातीची व्यवस्था याच्या देशात त्यांनी लादली, जी आधी नव्हती त्यांनी ती लादली, आपल्यावरती लादली. कारण की कोणीही मनुष्य आहे चांभार नाही होऊ शक होऊ इच्छित, कोणीही मनुष्य जो आहे तो तेली नाही होऊ इच्छित. का? त्याला म्हटलं की बा तुला काय तेली व्हायचं आहे की महार व्हायचं आहे की चांभार व्हायचं आहे की बामण व्हायचं आहे, तर तो म्हणणार मला तेली नाही व्हायचं आहे, कारण की तेल्याचं तोंड नाही पाहिलं पाहिजे म्हणतात सकाळी. आणि महार चांभार याच्यासाठी व्हायचं नाही की ते ते अपमानित होतात त्या जातीचे लोक. तर प्रत्येक माणसाचं उत्तर हेच राहील की ब्राह्मणाच्या खाली नाही व्हायचं आहे. का? कारण की ब्राह्मणाला समाज जीवनामध्ये सन्मान आहे. याचा अर्थ असा आहे की हा जो समाज आहे, ही जाती व्यवस्था आहे, ही ह्या जातींनी स्वतःहून मान्य केलेली नाही आहे. त्याला जर विचारलं तर तो ब्राह्मणाच्या खाली कुठलीही जात मान्य केला नसता. तर याचा अर्थ असा आहे की ही आपल्यावरती लादली आहे. कोणीतरी मला चांभार बनवलं, कोणीतरी मला महार बनवलं, कोणीतरी मला तेली बनवलं आणि म्हणून ज्यांनी मला तेली बनवलं तो मला महारही बनवू शकत होता. ज्यांनी मला महार बनवलं त्याला तेली बनवू शकत होता. म्हणून ही आमची व्यवस्था नाही आहे, ती आमची ओळख नाही आहे. आणि म्हणून ह्या ही ओळख आपण त्याला काय म्हणतात, we should discard this. ही ओळख आपण डिस्कार्ड केली पाहिजे आणि आपल्याला संयुक्तिक आपली जी ओळख आहे ती अडॅप्ट केली पाहिजे. तर हे माझ्या भाषणाचा मुख्य गाभा राहील आज बोलत असताना, त्याच्यात मी सविस्तर मांडणार आहे इंटरव्ह्यू करता.
एक शेवटचा प्रश्न असा आहे सर की आजची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेबद्दल आपण काय सांगाल? व्यवस्था बदलली आहे?
व्यवस्था बदलली नाही, व्यवस्था कायम आहे. जी सामाजिक व्यवस्था आहे जी जशीच्या तशी आहे ती बदलणं हा कॉन्स्टिट्यूशनचा बेसिक पा कॉन्स्टिट्यूशन बनलं याच्यासाठी आहे. बाबासाहेबांनी आर्टिकल थर्टीनच्या अंतर्गत म्हणजे कायद्यानं ही जी सामाजिक व्यवस्था आहे हिला निस्तानाभूत केलं, मनुस्मृतीला निस्तानाभूत केलं बाबासाहेबांनी. ब्राह्मणांचं दुखणं हे आहे की बाबासाहेबांनी मनुस्मृतीला निस्तानाभूत केलं आर्टिकल थर्टीनच्या अंतर्गत. काय म्हणते आर्टिकल थर्टीन? सगळे कानून आणि कुठल्याही कानूनचा कुठलाही भाग तो जर ह्या संविधानाशी विसंगत असेल तर ते सगळे कायदे आणि ते तो भाग हा बाबासाहेबांनी निष्कासित केला. आता मनुस्मृती जी आहे ती गैरबराबरती आधारित आहे आणि संविधान जे आहे बराबरीती आधारित आहे. म्हणजे मनुस्मृती ही विसंगत आहे संविधानाशी आणि ह्या अर्थानं बाबासाहेबांनी आर्टिकल थर्टीनच्या अंतर्गत मनुस्मृतीला संपवून टाकलं आणि मनुस्मृतीचा फायदा ब्राह्मणांना होत असल्यामुळं आणि बाबासाहेबांनी संपवल्यामुळं ब्राह्मणांचा फार मोठा रोष बाबासाहेबांवर आहे आणि म्हणून बाबासाहेब आणि त्यांची चळवळ ह्या देशामध्ये उभी होऊ नये याच्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करत आहेत. तर तुमचा जो मुद्दा आहे की ह्या सामाजिक व्यवस्था संपली का, तर सामाजिक व्यवस्था कायम आहे आणि तिला संपवायचं आहे, त्याच्यासाठी बामसेफ काम करत आहे.
Thank you sir.
Okay.
Madam, आपलं Nile pratik या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
आपलं नाव काय आणि आपण आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी आलात, कोणता विषय कार्यक्रम आहे आणि त्या संदर्भात काय सांगाल आपण?
मला इथे बोलवण्यासाठी खूप खूप आभार. आणि आजचा जो हा कार्यक्रम आहे तो आहे की आपले जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे वेल एस्टॅब्लिश कार्यकर्ते आहेत, आपल्या बामसेफ संघटनेत आहेत, मूलनिवासी संघटनेत आहेत आणि मूलनिवासी सभ्यता संघ, कर्मचा मूलनिवासी कर्मचारी कल्याण महासंघ, ह्या सगळ्या संघटनांमध्ये आपले वि वेगवेगळ्या पदावरचे कार्यकर्ते आहेत. पण आपण हे बघतोय की इतक्या एकोणीसशे बहात्तरपासनं जे जितके काही आपण प्रोग्राम्स घेतलेले आहेत त्या प्रोग्राम्समध्ये फक्त एका परिवारातून एक किंवा दोन व्यक्ती असे जोडलेले आहेत. मग बाकीचे व्यक्ती किंवा बाकीच्या त्यांच्या महिला असाव्या किंवा महिलांच्या मागे जे पुरुष आहेत, जर महिला कार्यकर्ता संघटनेत आहे तर त्यांचे त्यांच्या घरचे पुरुष या का कार्यात का त्यांचा म्हणजे सहभाग नाही आहे, यासाठी म्हणून याची कारणं काय आहेत आणि त्याच्यावर आपल्याला उपाय काय शोधता येतील ह्याच्यासाठी म्हणून कौटु कौटुंबिक परिसंवाद असा आजचा विषय मा बामसेफने ठेवलेला आहे. तर या विषयावर असं म म्हणजे मी ज्या आल्यापासनं जिथे थांबलेली आहे, मी बघितलं की थोरे सर हे एक सिनियर सिटीझनसोबत सिनियर कार्यकर्ता आहेत. He is eighty five years old man and he is working since his young age for the organization and to improve the organizational work. आणि त्यांनी भरपूर लोकांना मोटिवेट पण केलेलं आहे, संघटनेशी जोडलेलं पण आहे. पण त्यांच्या परिवारातील किती जण ह्या संघटनेत आलेले आहेत किंवा त्यांना म्हणजे अजून मेंबर किती मिळालेले आहेत त्याच्यावर म्हणजे आम्ही बघितलं की घरातून त्यांच्या एकही व्यक्ती या संघटनेत नाही. तर मग मी जेव्हा थांबलेली होती तेव्हा मी त्यांच्या म्हणजे ज्या डॉटर इन लॉ आहेत त्या सुनबाई, त्यांच्याशी मी संवाद केला की मी म्हटलं तुम्ही काय करता, तर त्या म्हणाल्या की मी होममेकर आहे, सोबतच मी एक न्यूट्रिशनिस्ट पण आहे. तर त्याच्या नंतर मग त्यांचा ज्या म्हणजे त्यांनी मला म्हटलं की म्हणे मी जे बा आप्पांचं जे लायब्ररी कलेक्शन आहे ते मी वाचते आणि माझ्या मुलांनाही मी ते वाचायला देते. तर या याच्यावरून मी म्हटलं की मग तुम्ही प्रत्यक्षात कधी स्टेजवर येऊन बोललात का वगैरे वगैरे. त्या म्हणाल्या की मी संघटकमध्ये मी लेख पण लिहिले आणि मला आवडलं ते, पण घरच्या कामातून मला फुरसत काय मिळत नाही. तर हा असं त्यांनी मला अशी माहिती दिली. मग आता ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हा त्यांचा एक पर्सनल रिझन असू शकतं की त्या या कार्यक्रमाला अजून म्हणजे या ॲक्टिव्ह पार्टिसिपंट बनू शकल्या नाही. पण अशाच अजून महिला आहेत, अजून पुरुष आहेत आपल्या सा कार्यकर्त्यांच्या परिवारांमध्ये, तर त्यांची काय कारणं आहेत आणि त्याच्यातलं म्हणजे आपण एक कन्क्लुजन काय घेऊ शकतो आणि त्या कन्क्लुजनमधून आपल्याला काय रिझोल्युशन म्हणजे उपाय काय करता येईल यासाठी म्हणून आजचा हा कार्यक्रम ठरवलेला आहे. तर सुरुवातीला मी बघितलं की अर्धेच लोक, अर्धे म्हणजे निम्मेच लोक आलेले, ते अर्धे नाही, वन फोर्थ जो हॉल आहे तोच मला दिसले. मला वाटलं की अजून आता कोणी येणार नाही, पण मी हळूहळू बघितलं लोक येत गेले आणि माझी होप पण वाढत गेली. तर याच्यावरून म्हणजे मला अजून आशा आहे की ठीक आहे, आता सुरुवात झालेली आहे, पुढे अजून आपल्याला अजून लोक बघायला मिळतील. तर काहींनी बोलले आणि काही महिला बोलल्या, काही महिलांनी फक्त नाव सांगून ठेवलं. पण ह्याच्यावरून म्हणजे लक्षात येतं की आपण जर त्यांना वेळोवेळी प्रोत्साहन देत गेलं आणि वेळोवेळी मो मोटिवेट करत राहिलं तर त्या नक्की येतील आणि ज्या घरच्या समस्या आहेत किंवा ज्या अजून दुसऱ्या कुठल्या समस्या असतील तर समस्यांमधून आपल्याला ऑल्टरनेटिव्ह शोध शोध शोधण्यासाठी पण आपल्याला मदत मिळेल असं मला वाटतं.
औरंगाबाद हे शहर जे चळवळीचं माध्यम घेतलं जातं आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतले जातात, विविध पक्ष संघटनेच्या वतीने घेतले जातात. बँगलोरमध्ये अशा पद्धतीचे काही चळवळीची भूमिका किंवा चळवळीच्या संबंधित काही कार्यक्रम तरी घेतले जातात?
अ, हो, मी सात आठ वर्ष झाले बँगलोरमध्ये राहते आणि अ, मी नोटीस केलेलं आहे की बँगलोरच्या प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक चौकामध्ये अ, लॉर्ड बुद्धा म्हणजे अ, भगवान बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर, बसवेश्वर यांचे फोटोज आपल्याला दिसतील. पण मी त्या फोटोजवरून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तिथे, तर अ, तर मला हे जाणवलं की ज अ, म्हणजे जरी त्यांच्याकडे ते फोटोज आहेत, ते त्यांना मानतात मानतात म्हणजे भगवान म्हणूनच मानतात, देव म्हणूनच मानतात, पण त्या देवाचा किंवा त्या भगवानाचा अ, संदेश काय होता ह्यापासनं ते अ, त्यांना त्याची स- पूर्ण माहिती नाही आहे. तर अ,
सर, Nile pratik या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बामसेफचा कौटुंबिक संवाद परिसंवाद या विषयाच्या कार्यक्रमासाठी आपण या उपस्थित झालेला आहात. आपण अनेक देशामध्ये शिक्षणासाठी पण गेलात आणि आपण त्या ठिकाणी नोकरीसुद्धा केलेली आहे. नेमका शिक इतर देशामध्ये जी स्थिती आहे आणि आपल्या देशाची जी स्थिती आहे त्या स्थितीबद्दल आपल्याला काय वाटतंय आणि बामसेफच्या कामासंदर्भात पण आपल्याला काय वाटतंय, आपण थोडी माहिती द्या आपल्या वाचकांसाठी.
पहिले तर अ, ही संधी दिली त्याबद्दल अ, तुमचा धन्यवाद, निळे प्रतीकचा धन्यवाद. अ, बरोबर, तुम्ही जसं म्हटलात, अ, मी अ, बाकी देशांमध्ये, बाकी राज्यांमधील अ, ज्या चळवळी आहेत, बहुजन चळवळी असतील किंवा अ, आपल्या हक्काची लढाई लढणाऱ्या अ, वेगळ्या वेगळ्या चळवळी असतील, त्या सर्व चळवळींना मी फॉलो करत आलेलो आहे. आणि त्यांना फॉलो करत त्या चळवळींमध्ये काय फरक आहे आणि आपल्या चळवळीमध्ये काय फरक आहे, अ, परत तो गॅप जो आहे तो कसा भरून काढायचा, याच्यावरती मी अ, माझ्या वडिलांसोबत बरंच अ, अ, विचार अ, प्रस्तुत करायचो आणि त्यांची अ, भूमिका जी आहे त्याच्याबद्दल ती ऐकून घ्यायचा प्रयत्न करायचो, समजायचा प्रयत्न करायचो. आणि ज्या अर्जन्सीने <clears throat> ते ही चळवळ सांभाळतायत, या चळवळीत काम करतायत, त्याच अर्जन्सीने ही चळवळ पुढे नेता यावी आणि याच्यातलं जे पार्टिसिपेशन आहे ते वाढव वाढवता यावं, याच्यावरती जास्त भर देण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि तेच आजच्या कार्यक्रमातून अ, जो जर एक काही टेक अवे असेल तर माझ्या मते तो तो असावा, असं माझं मत आहे.
आपण आता नेदरलँडला जॉब करतात, नेमकं तिक तिथली परिस्थिती काय आहे?
नेदरलँड्समध्ये मी अ, एक I T product manager म्हणून काम करतो. तर अ, नेदरलँड्स हा एक प्युअरली कॅपिटलिस्ट कंट्री आहे आणि गव्हर्मेंटच्या ज्या काही अ, हेल्थ, वेलफेअर आणि सगळ्या ज्या government provided subsidies and schemes ज्या असतात त्या purely tax paying citizens, tax paying एम्प्लॉईजच्या income टॅक्सने राबवल्या जातात. आणि हेल्थकेअर किंवा ॲग्रिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट इम्पोर्ट आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री, परत आता आता I T services, insurance, banking services, या सगळ्या सर्व्हिसेसमध्ये ब्रेक्झिट झाल्यानंतर यू केचा बेस्ट ऑल्टरनेटिव्ह म्हणून नेदरलँड्स उभरायचा प्रयत्न करतो आहे. कारण भाषेचा तिकडे प्रॉब्लेम नाही आहे, जसं जर्मनीमध्ये प्रॉब्लेम आहे. इंग्लिश फारच कमी चालते जर्मनीमध्ये, तसा तो प्रॉब्लेम नेदरलँड्सने नाहीसा केलेला आहे. त्याच्यामुळे माझ्यासारखे बरेच हाय स्किल्ड मायग्रंट्स आता जर्मनी किंवा यू केच्याऐवजी नेदरलँड्सला प्रेफर करतायत.
तर सध्या आपल्या देशामध्ये बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे.
बरोबर.
तर बेरोजगार बेरोजगार आपले जे युवा तरुण आहेत, अशा तरुणांना आपण काय संदेश?
बेरोजगारी तर खूप वाढलेली आहे. जसं आज पण मी माझ्या छोट्याशा भाषणात सांगत होतो की मीन्स ऑफ अन इन्कम, इन्कमचे जे सोर्सेस आहेत ते कमी होत चाललेले आहेत, पण एक्सपेंडिचरचे सोर्सेस खूप वाढत चाललेले आहेत. तर आपला आजचा जो युवक आहे तो या समस्येमध्ये असा पिळून निघालेला आहे की नेमकं एक्सपेंडिचर कसं कंट्रोल करावं आणि मीन्स ऑफ स्टेडी इन्कम कशी क्रिएट करता यावी. तर युवकांना माझं हेच संदेश असेल की या जनरेशनमध्ये तरी बरेचसे असे जॉब्स आहेत जे डिग्रीवरती फोकस न करता स्किलवरती फोकस करतायत. तर युवकांनी त्यांचं टॅलेंट, त्यांचं स्किल आयडेंटिफाय करायला पाहिजे, त्याला रिफाईन करायला पाहिजे, काही कोर्सेस करून नवीन स्किल्स अक्वायर केले पाहिजे ज्याचे जॉब्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. जसं मी माझ्या बऱ्याच अशा मित्रांना जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या वर्तुळातून म्हणजे बरेच वर्ष त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून नंतर ते निघ निघालेले आहेत, पण अशा वेळी निघाले ज्या ज्यावेळी त्यांच्याकडे काही स्किल उरलेलं नाही किंवा त्या परीक्षेचा जो उपयोग त्यांना जॉब लेवलवरती करता येईल ती संधी त्यांच्याकडे सध्या नाही आहे. तर मग त्यांना आय टीमध्ये किंवा डिजिटल मार्केटिंग कन्सल्टिंग किंवा ओव्हरऑल प्रोफेशनल सर्व्हिसेस आणि अशा प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या जॉबसाठी जे स्किल्स लागतात त्या स्किल्स मी त्यांना आयडेंटिफाय करून देण्याचा प्रयत्न करतो आहे, सो that त्या स्किल्सला ते अक्वायर करून काही नवीन कोर्सेस करून ते जॉब रेडी होतील आणि कंपनीज त्यांना ॲज अ फ्रेशर हायर करू शकतील.
Thank you sir.
Thank you.
Your good name please.
Abhijit Ambore. Thank you.
Advocate Vijaykumar वानखेडेजी, आपलं Nile pratik या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण बामसेफच्या वतीने कौटुंबिक परिसंवादाचं जे आयोजन केलेलं आहे, या कार्यक्रमाला नेमका कार्य या कार्यक्रमाची नेमकी पार्श्वभूमी काय आहे आणि कार्यक्रमाला कार्यकर्त्यांचा प्रतिसाद कशा पद्धतीने मिळालेला आहे, काय सांगा?
या कार्यक्रमाला प्रतिसाद तर चांगलाच आहे. आम्ही बामसेफचं काम करत असताना एक गोष्ट लक्षात आलेली आहे आमच्या कार्यकर्त्यांच्या जिल्हा युनिटच्या. हा कार्यक्रम केवळ जिल्हा युनिटचा कार्यक्रम आहे आणि आम्ही तर काम करतो आहे बामसेफचे कार्यकर्ते म्हणून, समाजामध्ये जातो आहे, समाज आम्हाला विचारतो आहे तुमची ताकद वाढत नाही, काय कारण आहे. दुसऱ्या परिस्थितीमध्ये बघितलं तर आमचेच बामसेफच्या कार्यकर्त्यांचेच मुलं बामसेफशी असोसिएट नाही आणि या मुलांना जे आपली मुलं आहेत, आपण वीस वीस वर्षे पंचवीस वर्षे फुले आंबेडकरी आंदोलनाचा प्रचार करणाऱ्या संघटनेमध्ये राहूनसुद्धा आपली मुलंसुद्धा याच्यामध्ये पु आपली जबाबदारी घेण्यासाठी पुढे येत नाही. त्यासाठी जबाबदार कार्यकर्ते निर्माण करण्याचं एक चांगलं माध्यम, सोर्स म्हटलं तर आपलेच मुलं आहे असं आम्ही समजून आमच्याच मुलांसाठी गेट टुगेदर हा कार्यक्रम लावलेला आहे. आणि या माध्यमातून आम्ही असं ठरवलेलं आहे की आपले मुलं, आपल्या मुली, बायका ह्यासुद्धा समाजाच्या आपल्या फुले आंबेडकरी आंदोलनाच्या कामी यायला पाहिजे, जे की प्रशिक्षित आहे.